पा आहे ते वास्तव करत असल्याची माहिती सुरू काय जे लोक विजा घेऊन या ठिकाणी आलेले आहेत त्यांची सगळी माहिती ही राज्य सरकारकडे उपलब्ध आहे त्यांचं आयडेंटिफिकेशन झालेलं आहे त्यांना नोटीसेस दिलेल्या आहेत आणि त्यांना परत पाठवण्याची व्यवस्था झालेली आहे ते सगळे परत जात आहेत कोणी जर अवैधरित्या आला असेल तर त्यालाही शोधण्याची प्रक्रिया आपली निरंतर चालू असते पण साधारणपणे ज्या प्रमाणात अवैध बांगलादेशी आपल्याला सापडतात त्या प्रमाणात अवैध पाकिस्तानी हे सापडत नाहीत त्याच्यामुळे आत्ता पहिला जोर हा आपला जे लोक या ठिकाणी विजा घेऊन आलेले आहेत त्यांना सगळ्यांना अठ्ठेचाळीस तहात बाहेर काढायचं आहे त्याच्यावर पोलीस नीट काम करत आहेत एक बघा बघा असं आहे की या संदर्भात निर्णय घेण्याचा अधिकार राज्य सरकारचा नाही तो केंद्र सरकारचा अधिकार आहे पण त्याच वेळी जसं इथे आपण अशा प्रकारे सगळ्यांना बाहेर जायला सांगितलं आहे तसंच पाकिस्तानात देखील त्यांनी तेच केलेला आहे त्याच्यामुळे मला असं वाटतं की ठीक आहे मानवतेच्या दृष्टिकोनातलं कोणाच्याबद्दल काय संपत्ती असेल ती असतेच आपली पण शेवटी जेव्हा देशाच्या सुरक्षिततेचा आणि देशाच्या अस्मितेचा विषय येतो त्यावेळी काही कडक निर्णय देखील घ्यावे लागतात खरं म्हणजे पाकिस्तानच्या सरकारला हे समजलं पाहिजे की त्यांची निर्भरता भारतावर आहे आणि ज्या प्रकारे आतंकवादाला ते समर्थन देतात मानवतेचा एक प्रकारे खून करतात मला असं वाटतं आज जगातला कुठलाही देश पाकिस्तान सोबत उघडपणे उभा राहू शकत नाही पाकिस्तानची खायला पैसे नाही कशाचा न्यूक्लियर बॉम्ब सांगतात खायला पैसे नाही त्यांच्याकडे भुके मरून राहिले लोक काय त्यांची अवस्था न्यूक्लिअर बॉम्ब सांगून राहील बावनकुळे साहेब असं म्हटले पर्यंत मुख्यमंत्री राहायला शुभेच्छा दिल्या तुम्हाला बावनकुळे साहेबांच्या जर बस चालला ते शंभर वर्ष मला ठेवतील पण त्या त्यांच्या शुभेच्छा यातला फक्त मतितार्थ आपण समजून घ्या की या शुभेच्छा आहेत माझ्या चांगल्या करताच्या शुभेच्छा आहेत बाकी राजकारणामध्ये रोल बदलत असतात ते बदलले पाहिजेत कोणी फार दीर्घकाळ राहत नाही त्याच्यामुळे जेव्हा माझा रोल बदलायचा तेव्हा तो बदलेल सर संजय गायकवाड एक आणखी एक वक्तव्य केलं तुमच्या खात्याशी संबंधित आहेत पोलिस आहेत ते जर नीट राहिले तर काहीच होऊ शकत नाही पोलिसांनी त्यांनी सिबी वापरली आहे खरं पोलिसांनी सोडून दिली पाहिजे राज्य स्वतः सरळ होईल मला असं वाटतं की पोलिसांच्याबद्दल असं बोलणं योग्य नाहीये आणि मी स्वत शिंदे साहेबांना सांगणार आहे की त्यांना कडक समज द्या की असं चालणार नाही हे योग्य नाही आणि वारंवार जर ते असं बोलत असतील तर त्याच्यावर ॲक्शन घेतले जाईल पीडित आज तुम्ही पेलगाम हल्ल्यामध्ये जे पडले ते दोन्ही कुटुंबियांची भेट घेतली काय बोलणं झालं तुमचं फार काळ शब्द नव्हते दाखवले अत्यंत हृदयद्रावक प्रसंग आहेत अतिशय भाऊक अशा प्रकारचा हा प्रसंग होता खरं म्हणजे सगळेच निशब्द होते आणि विशेषतः आसावरी जगदळे यांनी ज्या प्रकारे तिथलं वर्णन केलं कारण त्या स्वतः त्या ठिकाणी होत्या त्या ऐकून अक्षरशः कोणाचंही मन हेलावून जाईल आणि कोणाचं रक्त पेटेल अशा प्रकारचं ते वर्णन त्या ठिकाणी होतं खरं म्हणजे गणभोटे आणि जगदळे या परिवारासोबत जे काही झालं आहे ते अनाकलनीय अशा प्रकारचं आहे आणि मला असं वाटतं की त्यांच्या अनुभव त्यांचा ऐकल्यानंतर आतंकवादाशी लढण्याचा जो आपला निर्धार आहे तो अजून मजबूत झालेला आहे शरद महत्वाचा मुद्दा प्रमुख जगदाळे कुटुंबियांनी त्यांचे मुद्दे जे आहेत प्रगती जगदाळे त्यांनी फिनान्शियल अडचणीच्या संदर्भात सुद्धा सरकारकडे गाफील केली निश्चितपणे हे जे सहा परिवार आहेत यांना जी काही मदत मदतीची आवश्यकता असेल राज्य सरकार ती करेल धर्म विचारून गोळ्या घेतल्या मुलगा ठरतं ती रीता मांडली शरद पवार असं म्हणाले की यातली सत्यता माहिती नाही प्रकाश आंबेडकर सुद्धा असं म्हणाले की याच्यामध्ये दोन भाग आहेत एक म्हणजे की धर्मविचारून गोळ्या घातल्या होय म्हणतात एक म्हणतात की धर्मविचारून गोळ्या घातल्या का नाही बघा कोण काय म्हणाल याच्या वादात मला पडायचं नाही ही वाद करण्याची वेळ नाही जे काही पीडित आहेत त्याच्या कु त्यांच्या कुटुंबियांनी त्यांच्या व्यथा मांडलेल्या आहेत त्यांनी जे बघितलं आहे मांडलेलं आहे ज्यांना ते मान्य करायचं असेल ते मान्य करतील ज्यांना डोळे उघले ठेवूनही झोपेचं सोंग घ्यायचं असेल ते झोपेचं सोंग घेतील मी दोघांची वक्तव्य ऐकलेली नाहीत त्यामुळे दोघांवरही कमेंट करणार नाही सिंधू करार पाणी कसं एक प्रश्न आहे की सिंधू करार मोडल्यानंतर खरं म्हणजे तीन चार योजना या ऑलरेडी त्या ठिकाणी सुरू आहे आणि पाणी काही एका दिवसात अडतं असं कोणाचं त्या ठिकाणी बाळबोध समज नाही आहे पण या पाण्यावर पाकिस्तान निर्भर आहे आणि हे पाणी अडवणं भारताने जर सुरू केलं तर अक्षरशः पाकिस्तानवर त्या ठिकाणी तहानेने मरण्याची वेळ येईल आणि म्हणून हा अतिशय योग्य निर्णय अशा प्रकारची जागा दाखवावी लागते ती जागा दाखवण्याचा निर्णय आता आपल्या इथे काही लोक अशी आहेत की प्रत्येक गोष्टीत त्यांना प्रश्नचिन्ह निर्माण करायचे आहे देशाच्या प्रती त्यांना काही वाटतच नाही मला अशा लोकांची क्यू येते मी त्यांच्यावर काही मला राग येत नाही क्यू येते राहणार की, की नाही <laughs> शिल्लक ठेवत नाहीये